महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नाबरोबरच महाराष्ट्रात मुख्यमंत्री कधी ही देखील चर्चा रंगली आहे. दिल्लीत मोठ्या घडामोडी घडल्या. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरून दावा सोडल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडे भाजपचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून अंदाज लावले जात आहेत. यावरच बोलताना माजी मंत्री आणि आमदार babanrao lonikar यांनी काय सांगितलं ऐका.
त्यामध्ये मग आपले 115 आमदार असताना आपल्याला मंत्रीपद कमी मिळाली, मुख्यमंत्रीपद आपण शिंदे साहेबांना दिलं आणि एकनाथराव शिंदे यांनी मनाचा मोठेपणा दाखवून यावेळेला त्यांनी सांगितलं, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी जो निर्णय घेतील, अमित शहा जो निर्णय घेतील, त्या निर्णयाप्रमाणे कोणीही मुख्यमंत्री केला तरी मी नाराज नाही, माझा भाजपला पाठिंबा आहे, बिनशर्त पाठिंबा आहे. म्हणजे एकनाथराव शिंदे साहेबांनी मनाचा मोठेपणा दाखवला की देवेंद्रजींनी मागच्या वेळेला मला मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं, या वेळेला मी मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांचं नाव सांगणार आहे. आणि त्यांनी दिल्लीमध्ये देवेंद्रजींचं नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवलं आणि महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा devendra fadnavis यांच्या रूपानं विकासाची कामं करण्यासाठी, महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आता आपलं सरकार येतंय, महायुतीचं सरकार येतंय आणि या सरकारमध्ये मला मंत्रिपदाची संधी मिळावी. पहिल्यांदा मी devendra fadnavis साहेबांना यावेळेला ठासून सांगितलेलं आहे आणि पक्षाच्या मान्यवर नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. राहुल भैया सुद्धा सोबत होते. म्हणजे एक तर त्यांचं स्वागत केलं, शुभेच्छा दिल्या आणि यावेळेला जालना जिल्ह्याच्या भावना, मराठवाड्याच्या भावना, या सगळ्या परिस्थितीवर यावेळेला आम्हाला संधी मिळाली पाहिजे मेरिटवर. मी पाचव्यांदा आमदार आहे, म्हणजे पाचव्यांदा आमदार मराठवाड्यात आता कोणी नाही आहे, सगळ्यात सिनियर मी आहे. सिनियरिटी हा एक भाग आहे. निष्ठावंत 40 वर्ष भाजपचा कार्यकर्ता म्हणून मी कधी मंत्री आमदार म्हणून तोऱ्यात वागलो नाही, त्यामुळं निष्कळंक आहे, कुठलाही डाग नाही. 40 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 100 रुपयाचा कुठं काही अपार केला, भ्रष्टाचार केला, विरोधक सुद्धा आपल्यावर आरोप करू शकले नाही. निष्कलंक 40 वर्ष राहणं साधी सुधी गोष्ट नाही आहे.
तर eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपदासाठी devendra fadnaviसांच्या नावाला पाठिंबा दिल्याचं लोणीकर यांनी म्हटलंय. दिल्लीत शिंदेंनी फडणवीसांचं नाव सुचवलं असून फडणवीस मुख्यमंत्री होणार असल्याचे संकेत त्यांनी दिले. त्यामुळे दिल्लीतली बातमी लोणीकरांनी फोडली तर नाही ना, अशी चर्चा होते. फडणवीस मुख्यमंत्री होण्याआधीच त्यांनी फडणवीसांकडे मंत्रिपद मागितल्याचंही सर्वांसमोर सांगितलं.
सिनियर आमदार असल्याचं सांगत लोणीकर यांनी मंत्रिपदावर दावा केलाय. आधीच्या फडणवीस सरकारमध्ये babanrao lonikar हे मंत्री होते. आता पुन्हा त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा असल्याचं दिसून आलंय. आता त्यांनी दिल्लीत घडलेला जो प्रकार सांगितला तो खरा आहे का, तो खरा ठरतो का आणि त्यांना मंत्रिपदही मिळतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बबनराव लोणीकरांनी सांगितलेला हा प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.